नमस्कार, आपण पाहता Annadata Shetkari News. महाराष्ट्रातील विदर्भात चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात हाय व्होल्टेज ड्रामा आपल्याला पाहायला मिळाला आणि सरतेशेवटी इथल्या महायुती आणि महाविकास आघाडीचे दोन्ही उमेदवार जाहीर झालेले आहे. आता पाहू सविस्तर. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघावरून काँग्रेसमध्ये मागील काही दिवसापासून निर्माण झालेला तिढा सुटला. काँग्रेसमध्ये विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी रणांगणातून ऐनवेळी माघार घेतल्याने अखेर माजी खासदार दिवंगत बाळू धानोरकर यांच्या पत्नी वरोराच्या आमदार प्रतिभा धानोरकर यांना अखिल भारतीय काँग्रेस कमिटीने चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी रविवारी रात्रीच जाहीर केलेली आहे. धानोरकर यांना भाजपचे तगडे अनुभवी उमेदवार आणि राज्याचे सांस्कृतिक कार्य व वन व मत्स्य व्यवसाय मंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्याशी सामना आता करावा लागणार आहे. चंद्रपूरच्या उमेदवारीवरून काँग्रेसमध्ये धानोरकर आणि वडेट्टीवार गट आमने सामने आले होते आणि बराचसा वेळ त्यामध्ये खर्च पडला होता. खासदार बाळू धानोरकर यांच्या निधनानंतर पोटनिवडणूक झाल्यास या जागेवर त्यांच्या पत्नी आमदार प्रतिभा धानोरकर यांनाच उमेदवारी मिळेल असा सूर काँग्रेसमध्ये होता. मात्र पोटनिवडणूक न होता थेट सार्वत्रिक निवडणूक जाहीर झाली आणि आता प्रतिभा धानोरकर यांचा दावा संपला असे गृहीत धरून काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी आपली कन्या शिवानी वडेट्टीवार यांच्या उमेदवारीसाठी दंड देखील थोपटले होते. यानंतर काँग्रेस श्रेष्ठीपुढे नवा पेच निर्माण झाला होता. पण पडद्यामागं आणखी बऱ्याच हालचाली झाल्या. त्या अशातच काँग्रेस श्रेष्ठीने यावर तोडगा काढण्यासाठी नवी खेळी खेळली. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी शिवानी वडेट्टीवार यांच्याऐवजी भाजपचे तगडे उमेदवार सुधीर मुनगंटीवार यांना शह देण्यासाठी विजय वडेट्टीवार यांनी स्वतःही निवडणूक लढावी असा आग्रह धरत चेंडू त्यांच्या कोर्टात ढकलला गेला. यानंतर वडेट्टीवार यांनी बरेचसे मंथन केले.